राज्यातील क्षेत्रफळाच्या दृष्टीनं सर्वात मोठा जिल्हा म्हणजे अहिल्यानगर. पूर्वी हा जिल्हा अहमदनगर नावाने ओळखला जायचा. महायुती सरकारने काही दिवसांपूर्वी जिल्ह्याचं नाव बदलून अहिल्यानगर असं नामकरण केलंय. जिल्ह्याची ओळख सांगायची झाली तर ऊस उत्पादन जिल्हा आणि नात्यागोत्यांचं राजकारणाचा प्रभाव असणारा जिल्हा अशी ठळक ओळख सांगता येईल. राज्याच्या राजकारणात जिल्ह्यानं आजवर अनेक महत्त्वाचे नेते दिले, पण राज्याचे प्रमुख पद जिल्ह्याला काही मिळवता आलं नाहीये. याची सल मात्र सर्वच राजकीय नेत्यांना बोचत असते. सध्या राज्यात विधानसभेची निवडणूक लागली आहे, त्यामुळं अहिल्यानगरमध्ये निवडणुकीचं वारं मात्र जोरदार वाहू लागलंय. लोकसभेला महाविकास आघाडीला यश मिळाल्यामुळं जिल्ह्यात महाविकास आघाडीची सत्ता येईल असं वातावरण मतदारसंघात आपल्याला पाहायला मिळतंय. तर दुसऱ्या बाजूला महायुतीनेही मधल्या अडीच वर्षाच्या काळात केलेली विकास कामं आणि विधानसभा निवडणुकींचं केलेलं मॅनेजमेंट पाहता महायुती सुद्धा पुढे सरकताना दिसतंय. त्यामुळं आता नेमकं विधानसभेला जिल्ह्यातील बारा विधानसभा मतदारसंघाचं चित्र नेमकं काय असेल त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. हॅलो, मी ओंकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. सर्वात अगोदर येतो तो म्हणजे संगमनेर विधानसभा मतदारसंघ. संगमनेर विधानसभा सध्या अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्वात हॉट मतदारसंघ म्हणून ओळखला जातोय. संगमनेर मतदारसंघाचं नेतृत्व सलग आठ वेळेस बाळासाहेब थोरातांनी केलंय. यंदा थोरात यांच्या विरोधात भाजपकडून अमोल खताळ हे निवडणूक लढवत आहेत, पण संगमनेरची खरी लढाई ही बाळासाहेब थोरात विरुद्ध radha krushna vikhe patil यांच्यात दिसत आहे. जिल्ह्यात राजकारणाच्या वर्चस्वातून थोरात आणि विखे कुटुंबाचं चाळीस वर्षापासूनचं हार्डवेअर संपूर्ण जिल्ह्याला माहीत आहे. त्यामुळं याचा परिणाम हा संगमनेरच्या विधानसभा निवडणुकीवर दिसत आहे. पण मतदारसंघात थोरात यांचा प्रभाव, सहकाराचं जाळं, शिक्षण संस्था, स्थानिक स्वराज्य संस्था यातून मोठा होल्ड मतदारसंघात आहे. त्यामुळं संगमनेरची निवडणूक ही एकतर्फीच असेल अशी शक्यताही वर्तवण्यात येते. तर दुसऱ्या बाजूला अमोल खताळ हे थोरातांना आव्हान देतील अशी शक्यता अजिबात दिसत नाहीये. जर विखे पाटील यांनी ताकद लावली तरच ही निवडणूक अटीतटीची होऊ शकते. यानंतरचा हाय व्होल्टेज मतदारसंघ येतो तो म्हणजे शिर्डी विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघात गेली पस्तीस वर्ष radhakrishnavikhepatil आमदारकी भूषवत आहेत. त्यामुळे शिर्डीवर एक छत्री अंमल हा विखे पाटील कुटुंबाचाच पाहायला मिळतो. सहकाराची राज्याला ज्यांनी देणगी दिली ते हेच लोणीचं विखे कुटुंबीय. त्यामुळे राज्याच्या राजकारणात कायम विखे पाटलांचं वर्चस्व राहिलंय. यंदा काँग्रेसने प्रभावती घोगरे यांना उमेदवारी दिली आहे, पण प्रभावती घोगरे या विखे पाटील यांना आव्हान देतील अशी शक्यता फारच कमी आहे. मतदारसंघात सुद्धा बाळासाहेब थोरात किती ताकद लावतील यावरच घोगरे यांची निवडणूक अवलंबून असणार आहे. त्यामुळे यंदाही राधाकृष्ण विखे पाटीलच निवडणूक जिंकतील अशी दाट शक्यता मतदारसंघात वर्तवण्यात येते. पुढचा मतदारसंघ येतो तो म्हणजे अकोले विधानसभा मतदारसंघ.
राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून विद्यमान आमदार kiran lahamate हे निवडणूक लढवत आहेत, तर शरद पवार गटाकडून अमित भांगरे हे निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. तर अकोलेच्या निवडणुकीत आणखीन एक महत्त्वाचं नाव येतंय ते म्हणजे माजी आमदार vaibhav pichad यांचं. पिचड यांना पस्तीस वर्षाच्या राजकारणात पहिल्यांदाच अपक्ष निवडणुकीला सामोरं जावं लागणार आहे. राज्यातील बदललेली राजकीय परिस्थिती पाहता यंदा vaibhav pichad हे अकोल्यातून अपक्ष निवडणूक लढवताना दिसतात. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर विद्यमान आमदार kiran lahamate यांनी अजितदादांची साथ दिली, त्यामुळं त्यांच्या विरोधात शरद पवारांनी अमित भांगरे यांना उमेदवारी दिली आहे. आतापर्यंत अकोल्यात तीन सभा घेत शरद पवारांनी अमित भांगरे यांच्या बाजूने मोठी ताकद लावलेली दिसते. त्यामुळं अकोलेत अमित भांगरे हे विजयाच्या जवळ गेलेत असंच म्हणावं लागेल. अकोल्याच्या निवडणुकीचा आढावा घेतला तर यंदा तिरंगी लढतीत अकोलेचे मैदान भांगरे मारतील अशी परिस्थिती मतदारसंघात तयार झाली आहे. चौथा मतदारसंघ येतो तो म्हणजे कोपरगाव विधानसभा मतदारसंघ. कोपरगावच्या राजकारणात आजवर काळे आणि कोल्हे यांचंच वर्चस्व पाहायला मिळालं. यंदा पहिल्यांदाच कोपरगावच्या निवडणुकीत कोल्हे कुटुंबाचा उमेदवार नसल्यामुळं याचा थेट फायदा ashutosh kale यांना मिळताना दिसतोय. राष्ट्रवादीच्या फुटीमध्ये आमदार ashutosh kale हे अजितदादांच्या सोबत गेल्यामुळं मतदारसंघाच्या मधल्या अडीच वर्षात प्रचंड विकासाची कामं काळेंनी मतदारसंघात केली. महत्त्वाचं म्हणजे कोपरगाव शहराला जो पाच नंबर तलावाचा प्रश्न होता तो काळेंनी आमदारकीच्या काळात सोडवलाय. त्यामुळं ashutosh kale यांच्याविषयी मतदारसंघात पॉझिटिव्ह वातावरण बनलंय. निवडणुकीचा विचार केला तर यंदाची कोपरगावची लढत एकतर्फीच म्हणावी लागेल, कारण शरद पवार गटाचे उमेदवार संदीप वरपे हे राजकारणात नौके आहेत. त्यामुळं आमदार ashutosh kale यांना ही निवडणूक सोपी जाईल. यानंतरचा महत्त्वाचा मतदारसंघ येतो तो म्हणजे श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघ. अनुसूचित जातींसाठी राखीव असलेला श्रीरामपूर मतदारसंघ. विद्यमान आमदारांचं तिकीट कापत काँग्रेसने हेमंत ओगले यांना उमेदवारी दिली. त्याचा राग मनात धरून आमदार lahu kanade यांनी थेट अजितदादांचा हात धरत राष्ट्रवादीकडून उमेदवारी मिळवली आहे. तर तिसरीकडे महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून सुरुवातीला भाऊसाहेब कांबळे यांचं नाव आघाडीवर होतं, त्यामुळेच त्यांनी उमेदवारी सुद्धा दाखल केली होती. पण महायुतीचा अधिकृत उमेदवार lahu kanade ठरले. आता श्रीरामपूरची लढत पाहायची झाली तर कानडे विरुद्ध ओगले अशी होताना दिसत आहे. त्यामुळे यंदा महायुती की महाविकास आघाडी कोण जिंकेल हे निवडणुकीच्या निकालानंतर स्पष्ट होईलच. पण श्रीरामपुरात सध्या तरी काँग्रेसच्या उमेदवाराचं पारडं जड मानलं जात आहे, कारण लोकसभेचा विजय आणि बाळासाहेब थोरात यांची ताकद हे हेमंत ओगले यांना प्लसमध्ये घेऊन जाताना दिसत आहे. सहावा मतदारसंघ येतो तो म्हणजे नेवासा विधानसभा मतदारसंघ. नेवासा मतदारसंघात उद्धव ठाकरे गटाकडून माजी मंत्री shankarrao gadakh हे निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत, तर त्यांच्या विरोधात शिवसेना शिंदे गटाकडून माजी जिल्हा परिषद अध्यक्ष विठ्ठलराव लंघे पाटील यांनी दंड थोपटले. उद्धव ठाकरेंना अडचणीच्या काळात shankarrao गडाखांनी साथ दिली असल्यानं एक प्रकारे त्यांच्याविषयी सहानुभूती पाहायला मिळते. तसेच अडीच वर्षाच्या मंत्रिपदाच्या कालखंडात shankarrao gadakh यांनी विकासाची बऱ्यापैकी कामं मतदारसंघात केली आहेत.
मुळा शिक्षण संस्था, सोनाई दूध संघ आणि साखर कारखाना याच्या जोरावर आजवर गडाख कुटुंब हे राजकारणात सक्रिय आहे. तर दुसऱ्या बाजूला माजी आमदार वकीलराव लंघे पाटील यांचा राजकीय वारसा विठ्ठलराव लंघे पाटील हे चालवताना दिसत आहेत. लंघे पाटील यांचं मतदारसंघात मोठं काम आहे. तसेच मतदारसंघातील प्रत्येक गावात विठ्ठलराव लंघे पाटील यांचा स्वतंत्र गट आहे. या गटाच्या ताकदीवरच सध्या विठ्ठलराव लंघे पाटील उभे आहेत. दोन उमेदवारांची तुलना केली तर आमदार shankarrao gadakh हे सरस ठरतायत. यानंतरचा सातवा मतदारसंघ येतो तो म्हणजे शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघ. शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघात यंदा तिरंगी लढत पाहायला मिळते. शरद पवार गटाकडून प्रतापराव ढाकणे, भाजपकडून आमदार मोनिका राजळे तर अपक्ष उमेदवार चंद्रशेखर घुले अशी लढत होते. गेल्या दोन टर्म मोनिका राजळे या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतायत. भाजपची राज्यात सत्ता असताना देखील मतदारसंघातील पाण्याचा प्रश्न आमदार मोनिका राजळे यांना सोडवता आलेला नाहीये. त्यामुळे त्यांच्याविषयी नकारात्मक वातावरण मतदारसंघात तयार झालंय. दुसरीकडे प्रताप ढाकणे यांचा यापूर्वी दोन निवडणुकीत पराभव झालाय. त्यामुळे ढाकणे यांच्याविषयी मतदारसंघात सहानुभूती देखील पाहायला मिळत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे शरद पवारांनी मागील पंधरा दिवसात पाथर्डीत दोन सभा घेऊन प्रतापराव ढाकणे यांच्या बाजूने वातावरण तयार केलंय. तर अपक्ष उमेदवार चंद्रशेखर घुले यांचं देखील प्रत्येक गावात असलेलं नेटवर्क, मतदारसंघात असलेला साखर कारखाना याच्या जीवावर ते आमदारकीला उभे आहेत. मतदारसंघाचा एकत्रित विचार केला तर यंदा पाथर्डी शेवगावमध्ये तिरंगी लढत होत आहे. यावेळी नेमकं कोण कोणाला साथ देईल हे आता स्पष्टपणे सांगता येणार नाहीये. पण सध्या तरी पाथर्डीत अपक्ष उमेदवार चंद्रशेखर घुले यांचंच पारडं सध्या तरी मतदारसंघात जड मानलं जात आहे. यानंतरचा आठवा मतदारसंघ येतो तो म्हणजे राहुरी विधानसभा मतदारसंघ. यंदा शिवाजी कर्डिले विरुद्ध prjakt tanpure अशी लढत मतदारसंघात होते. यापूर्वी मतदारसंघाची दहा वर्ष कर्डिले यांनी आमदारकी भूषविले. दोन हजार एकोणीसला थोडक्या मतांनी shivajirao kargile यांचा पराभव तनपुरे यांनी केला होता. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत मात्र तनपुरेंच्या अडचणी वाढल्या आहेत. कारण मतदारसंघात कमी झालेला संपर्क आणि विकास कामं न झाल्यानं राहुरीत आमदार prjakt tanpure यांच्याविषयी नाराजी वाढली. तर दुसऱ्या बाजूला shivajirao kargile यांनी आपला जनसंपर्क कायम ठेवत महायुतीच्या सरकारकडून मोठ्या प्रमाणात निधी मतदारसंघात आणलाय. विकास कामांच्या जोरावर shivajirao kargile यंदा राहुरीचं मैदान मारतील अशी परिस्थिती मतदारसंघात पाहायला मिळते. नववा मतदारसंघ येतो तो म्हणजे पारनेर विधानसभा मतदारसंघ. अहिल्यानगरचे विद्यमान खासदार nilesh lanke यांच्या पत्नी rani lanke निवडणुकीच्या रिंगणात दिसत आहेत. तर त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून काशीनाथ दाते हे निवडणूक लढवत आहेत. तर माजी आमदार विजय आवटी हे देखील अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात दिसतील. पारनेरच्या तिरंगी लढतीत rani lanke सध्या आघाडीवर जाताना दिसत आहेत, कारण लोकसभेच्या विजयाचा परिणाम हा विधानसभा निवडणुकीत होताना दिसतोय. तसेच तिरंगी लढतीमुळे विरोधकांच्या मतांमधील फूट ही rani lanke यांना विजयाच्या बाजूने घेऊन जाताना दिसतंय. यानंतरचा पुढचा मतदारसंघ येतो तो म्हणजे अहिल्यानगर शहर विधानसभा मतदारसंघ.
अहिल्यानगर विधानसभा मतदारसंघात तुतारी विरुद्ध घड्याळ अशी लढत आपल्याला पाहायला मिळते. त्यात आमदार संग्राम जगताप हे अजित पवार गटाकडून निवडणुकीला सामोरे जात आहेत, तर शरद पवार गटाकडून अभिषेक कळमकर हे निवडणुकी लढवत आहेत. संग्राम जगतापांची मतदारसंघात असलेली ताकद पाहता यंदा त्यांच्यासमोर अभिषेक कळमकरांचा निभाव लागेल असं वाटत नाहीये. त्यामुळे संग्राम जगताप तिसऱ्यांदा आमदारकी पटकवतील असं सध्याचं राजकीय चित्र मतदारसंघात दिसतंय. यानंतरचा अकरावा मतदारसंघ येतो तो म्हणजे श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघ. बबनराव पाचपुते यांनी मतदारसंघाची आजवर तीस वर्ष आमदारकी भूषवली आहे. यंदा पहिल्यांदाच बबनराव पाचपुते हे निवडणुकीच्या रिंगणात उतरणार नाहीयेत. त्यांच्याऐवजी त्यांचा मुलगा विक्रमसिंग पाचपुते हे निवडणूक लढवताना दिसतील. तर श्रीगोंद्यात पाच वर्षापासून विक्रमसिंग पाचपुते सक्रिय असलेले पाहायला मिळत आहेत. त्यांचाच एकत्रित परिणाम म्हणजे येणाऱ्या विधानसभेला विक्रमसिंग पाचपुते हे श्रीगोंद्याचे मैदान मारतील असं एकूणच मतदारसंघाचं वातावरण बनलेलं आहे. आता अशी परिस्थिती बनण्यामागं आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे विरोधकांमध्ये पडलेली फूट. कारण उद्धव ठाकरे गटाकडून वैशाली नागवडे या विधानसभा निवडणूक लढवत आहेत, तर माजी आमदार rahul jagtap हे अपक्ष निवडणुकीला सामोरे जात आहेत. त्यामुळं विरोधकांमध्ये पडलेली फूट ही पाचपुतेंच्या पथ्यावर पडताना दिसतील. यानंतरचा शेवटचा मतदारसंघ येतो तो म्हणजे कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघ. अहिल्यानगर जिल्ह्यातील महाविकास आघाडीसाठी सर्वात महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे कर्जत जामखेड. शरद पवारांचे नातू rohit pawar हे या मतदारसंघाचे आमदार आहेत. महायुतीकडून माजी मंत्री ram shinde हे निवडणूक लढवत आहेत. यापूर्वी मतदारसंघाची राम शिंदेंनी दहा वर्ष आमदारकी भूषवली होती, पण दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत रोहित पवारांनी ram shinde यांना पराभवाचा दणका देत कर्जत जामखेडची आमदारकी पटकावली. विधानसभा निवडणुकीत मतदारसंघातील एमआयडीसीचा प्रश्न गाजणार आहे. तर rohit pawar आमदार असल्यामुळं महायुतीतील सर्व नेते रोहित पवारांच्या विरोधात ताकद लावतील. त्यात चुलते अजित पवार, भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी कर्जतची निवडणूक प्रतिष्ठेची बनवली आहे. त्यामुळे यंदा रोहित पवारांना महायुतीत चांगलंच आव्हान असणार आहे. तरी गेल्या पाच वर्षातील रोहित पवारांचं काम पाहता यंदा कर्जत जामखेडकर त्यांना दुसऱ्यांदा संधी देतील अशी मतदारसंघात चर्चा आहे. एकूण अहिल्यानगर जिल्ह्यातील बाराही मतदारसंघांचा आढावा घेतला तर एक गोष्ट मात्र स्पष्टपणे जाणवते की यंदाही मतदार ते प्रस्थापितांना संधी देतील अशी शक्यता आहे. त्यात काही मतदारसंघांचा अपवाद वगळला तर परत प्रस्थापित आमदार होताना दिसत नाहीयेत. बाकी तुम्हाला काय वाटतं, अहिल्यानगरमध्ये यंदा महाविकास आघाडी की महायुती जिंकेल? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.